Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, बीड भूषण लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. मी उत्तम व्हाळ. काही दिवसापूर्वी ज्ञानराधा मल्टीस्टेट ही एक वर्षापासून चर्चेमध्ये आहे. ज्या ठिकाणी ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये लाखो लोका लाखो नागरिकांच्या ठेवी आहेत, त्या ठेवीमुळे त्या बँक बुडाली आहे. कारण की ज्ञानराधाला ठेवीदारांचे पैसे देता आले नाही, त्यामुळे ज्ञानराधावर कारवाई झालेली आहे. त्याच कारवाईचा भाग म्हणून ज्ञानराधा मल्टीस्टेटची जेवढी प्रॉपर्टी आहे तेवढी सील करण्यात आलेली होती. त्यामध्ये तिरुमला ऑइल ऑइल मिल सजा होती. त्याच ऑइल मिलमध्ये काही सामान चोरून गेल्याचं बोललं जात आहे. पण खरा प्रकार काल उघडकीस आला आहे की परळी नावाचे गीते म्हणून यांचे म्हणणं आहे की माझे ज्ञानराधामध्ये आठ लाख रुपये आहेत. त्या आठ लाख रुपयाच्या बदल्यामध्ये मी बारा लाख रुपयाचे जनरेटर घेऊन चाललो आहे, असं म्हणल्याची चर्चा होत आहे. पण पोलीस सत सतर्कतेमुळे काल बीट अंमलदार देशमुख यांना माहिती मिळताच देशमुख यांनी सदरील जनरेटर घेऊन जाणाऱ्या गीत्यांना ताब्यात घेऊन जनरेटर, वयाशार टेम्पो आणि क्रेन हे जप्त केलेले आहे. ते जप्त करून त्यांच्यावर गुन्हाही दाखल केलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये आज गीतेंना व त्याच्या साथीदारांना न्यायालयामध्ये हजर केलेलं आहे. तर न्यायालयामध्ये न्यायालय त्यांना काय पनिशमेंट देते हे पाहणं. हिरव्या कलरचं जनरेटर, त्याची किंमत आहे बारा लाख रुपये. हे जनरेटर ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये ठेवी ठेवणारा गीते नामक इसम याने किरणच्या साह्याने घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा प्रयत्न पेठबीड पोलिसांना सफल होऊ दिला नाही. आणि याच ह्याच्यामध्ये आपण पाहू शकतात, हेच ते किरण आहे. त्याच्या साह्याने टेम्पोमध्ये जनरेटर टाकून परळीला घेऊन जायचा प्रयत्न केलेला त्या गीतेने. तर आज त्या गीतेला बीडच्या न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेले आहे. तर पाहण्यात पाहण्याची गरज आहे की आता न्यायालय त्याला काय पनिशमेंट देते आणि काय नाही.